अहिल्यानगर जिल्हा परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली. आनंद भंडारी यांचे भावनिक उद्गार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती विमान अपघातात दुःखद निधन. शासकीय सुट्टी व 3 दिवस राजकीय शोक. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती येथे विमान अपघातात निधन झाले. राज्यात आज शासकीय सुट्टी घोषित करण्यात आली आहे. त्यासोबत 3 दिवसांचा दुखवटाही जाहीर करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेत आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जिल्हा परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी म्हणाले, अजितदादा पवार हे अतिशय अभ्यासू, कार्यक्षम आणि प्रशासनावर पकड असलेले राजकीय व्यक्तिमत्व होते. मी पुणे जिल्ह्यात अनेक वर्षे नोकरी केली, त्यामुळे त्यांचे काम जवळून पाहण्याचा योग आला. वेळेचे आणि कामाच्या दर्जाच्या बाबतीत ते अतिशय काटेकोर होते. त्यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी आणि आघात राजकारण आणि समाजकारणावर झाला आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
अजितदादा हे अतिशय अभ्यासू, अतिशय कार्यक्षम, प्रशासनावर प्रचंड पकड असलेले राजकीय व्यक्तिमत्व होते. मी स्वतः पुणे जिल्ह्यामध्ये बरीच वर्ष नोकरी केली, त्यामुळे त्यांचं काम फार जवळून बघण्याचा योग माझ्यासाठी आला. मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी होतो जिल्हा परिषदेला आणि अतिशय कार्यक्षम असं हे व्यक्तिमत्व होतं. अतिशय बारीक सारीक गोष्टींची तपशिलात माहिती असलेले आणि प्रचंड कामसू. वेळेच्या बाबतीमध्ये म्हणजे 8ची मिटिंग असेल 7:45ला, 11ची मिटिंग असेल 10:45ला, वेळेच्या बाबतीमध्ये अतिशय काटेकोर, कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये अतिशय काटेकोर. तर मला वाटतं का एक अजितदादांच्या जाण्यानं एक प्रचंड मोठी पोकळी आणि एक फार मोठा आघात महाराष्ट्राच्या एकूण राजकारणावर म्हणा किंवा समाजकारणावर त्या ठिकाणी निश्चितपणे झालेला आहे. मी अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या अकाली जाण्यानं त्यांच्या कुटुंबियांवर जो दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे, ते सोसण्याची ताकद परमेश्वरानं त्यांना द्यावी अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. दादांचं कुटुंबही मोठं आहे आणि दादांना मानणारा समाजही प्रचंड मोठा आहे, त्यामुळे निश्चितपणे सगळेच लोक त्यांच्या कुटुंबाच्या मदतीला त्या ठिकाणी धावून जाणारच आहे. आपणही अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सगळे सहभागी आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं अतिशय भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली आदरणीय अजितदादा पवार साहेबांना या ठिकाणी अर्पण करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.